नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय परिसर भाग दोन पाठ क्रमांक बारा पुरंदरचा वेढा व तह या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. त्यावेळची मुघली मुलखातील मोठी बाजारपेठ म्हणजे डॅश. दिलेले पर्याय आहेत पुणे, सुरत, दिल्ली. त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे सुरत. आ. पुरंदरचा किल्लेदार डॅश मोठा जिद्दीचा वीर होता. दिलेले पर्याय आहेत बाजीप्रभू, तानाजी, मुरारबाजी. पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? उत्तर, औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, म्हणून बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला? उत्तर, पुरंदरसारखा प्रचंड व बळकट किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे जाणून दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. ई. मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? उत्तर, मुघलांच्या सामर्थ्यापुढे शक्ती चालेना आणि युक्तीही उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य असा विचार करून शिवरायांनी मुघलांशी तह करण्याचे ठरवले. पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले? उत्तर, पुरंदरच्या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले व त्याखालचा चार लक्ष होणांचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला? उत्तर, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशाह तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील.
आ. मुरारबाजीने दिलेरखानास कोणते उत्तर दिले? उत्तर, बादशाच्या बाजूला ये असे दिलेरखानाने सांगताच मुरारबाजीने चवताळून दिलेरखानाला उत्तर दिले, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशाची जागीर हवी कोणाला? प्रश्न चार. पाठात आलेल्या नावांच्या अक्षरावरून शब्द पूर्ण करा. अ औ औरंगजेब. आ पु पुरंदर. इ मु मुरारबाजी. इ ज जयसिंग. उ दि दिलेर खान.